नमस्कार, ताईच किचन या यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. त्यासाठी मी इथे तीन ते चार आलू शिलून याचे बा असे पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहे. गाजर, मटरचे दाणे, फुलगोबी हे सगळं आपण कुकरमध्ये टाकून याच्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. मी हे सर्व कुकरमध्ये टाकून घेते. आपण याच्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेणार आहोत. पाणी आपल्याला थोडेसेच टाकायचे आहे, हे बघू शकता तुम्ही. भाज्याने भाज्यापुरतेच आपल्याला थोडेसे मीठ टाकायचे आहे. झाकण लावून घेणार आहोत. आपल्या इथं तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आपण कुकर थंड होऊ देऊ आणि त्याला खोलून घेणार आहोत. मी कुकरमधून याला एका बाउलमध्ये काढून घेतले. तुम्ही बघू शकता आपल्या भाज्या किती छान नरम झालेल्या आहे. हे बघा, याला आपण मॅश करून घे. भाज्या खूप छान नरम झालेल्या आहे. हे बघा, छान आपले असे मॅश झालेले आहे. आपण इथं पावभाजीची ग्रेव्ही बनवण्यासाठी ठेचून घेतलेला लसूण, बारीक चिरून घेतलेला कांदा, दोन टमाटे आणि दोन हिरव्या मिरच्या याच्या आपण बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. थोडे खडे मसाले, दोन तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा आणि मोठी इलायची, पावभाजी मसाला आणि कोथिंबीर. चला आपण भाजी बनवायला सुरुवात करू. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण बटर टाकून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आपण. अजून खडे मसाले टाकून घेणार आहोत. तेजपत्ता, थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, लसूण, कांदा. कांदा आपल्याला छान लालसर होऊ द्यायचा आहे.
बघा आपला कांदा छान लालसर झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये आपले टमाट्याची पेस्ट टाकून घेणार आहोत. हे छान तेलामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. बघा आपले टमाटा प्युरी ही तेलामध्ये दोन मिनिटं आपण छान असे होऊ दिले आहे. त्यामध्ये आपण आपले थोडेसे यामध्ये आपण आपले मसाले टाकून घेणार आहोत. थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, थोडेसे लाल तिखट आणि आपला पावभाजी मसाला. ही छान आपल्याला ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचं आहे. ग्रेव्ही आपली छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले याच्यामध्ये हलवत राहायचे आहे. आपण त्यामध्ये आपले भाज्यांचे मिश्रण टाकून घेणार आहोत. याला छान असं एकजीव करून घेणार आहोत आपण. हे बघा आपलं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आपण याच्यामध्ये आपले थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहोत ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्ही तुम्ही तुमच्या अंदाजाने करा, घट्ट आणि पातळ दोन्हीही तुम्ही करू शकता. आपण मीठ टाकून घेणार आहोत. आपण अगोदरही मीठ टाकलेलं आहे, अंदाजाने थोडंसं टाकायचं. आपल्या भाजीवर आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि त्याला दोन ते चार मिनिटं आपण थोडेसे कमी गॅसवर शिजू देणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण झाकण काढून घेत घेत आहोत. छान अशी तर्री आलेली आहे. आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. छान असा सुगंध येत आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत आपण. चला तर आपली आता भाजी तयार झालेली आहे. आपण पाव भाजून घेणार आहोत. गॅसवरती आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. त्याच्यावरती आपण बटर टाकून घेणार आहोत आणि पावला असे कट करून घेतलेले आहे मी, ते आपण याच्यावरती शेकून घेणार आहोत. याला आपण पलटी मारून घेणार आहोत. छान आपले पाव असे भाजल्या जात आहे. थोडंसं बटर टाकून घेणार आहोत.
हे बघा, आपले पाव छान भाजलेले आहे. यांना आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. बघा, आपलं ताट तयार झालेलं आहे. आपण याच्यावरती थोडासा कांदा टाकून घेणार आहोत, थोडीशी कोथिंबीर. खूप छान असा आपल्या पावभाजीचा सुगंध येत आहे. मी बनवलेल्या पद्धतीने तुम्हाला पावभाजी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Tai Kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.